धुळे पोलिसांची मोठी कारवाई लग्नाचा आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या नागपूर टोळीचा पर्दाफाश धुळे पोलिसांनी लग्नाचा आमिष दाखवून तरुणांची फसवणूक करणाऱ्या नागपूरमधील एका टोळीचा पर्दाफाश केलाय या टोळीने अनेक तरुणांकडून लग्नाच्या नावाखाली लाखो रुपये उकडले या प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींना अटक केली धुळे येथील तुषार खैरनार यांना त्यांच्या लग्नासाठी एका एजंटने नागपूरच्या काजल नावाच्या मुलीसोबत लग्न जुळवून दिले यासाठी तुषार यांच्याकडून एक लाख तीस हजार रुपये घेतले मात्र लग्नानंतर काही दिवसांनी तुषार यांना संशय आला चौकशी केल्यावर काजल राजस्थानची असल्याचं समोर आलं आणि तिच्या इंस्टाग्रामवर लहान मुलासोबतचे फोटोही दिसले त्यामुळे फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले त्यानंतर तुषार यांनी पोलिसांना याची माहिती दिली पोलिसांनी सापडा रचून एजंट सचिन मरगडे

पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र पाटील आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली ब्युरो रिपोर्ट धुळे सरसंपादक अनिल बोराडे नमस्कार मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार गुसर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन धुळे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुषार खैरनाथ या नावाच्या इस्माने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला एक, एक एक कोट एक लाख तीस हजार रुपयाला कडवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती त्यावरून आम्ही फिटिंग लावली होती आमच्या पोलीस टीमने फिटिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत सचिन मरगटे नेहा नावजी अशी दोन आहेत आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे याची थोडक्यात हकीकत अशी आहे की हे लोक ज्यांना लग्नातील मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रक्कमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढ काढ काढतात आणि ऑलरेडी या मुली लग्न झालेल्या असतात यातील जी का जी मुलगी आहे काजल नावाची जसं ऑलरेडी राजस्थान इथं लग्न झालेलं आहे तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या लोकांनी हे लग्न लावलेलं आहे ते जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं म्हणून त्याने तक्रारांच्याकडे तकर दिली होती त्यात सापळा रचून या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि फिरदी सांगण्याबरोबर बी एन एस कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणीस दोन याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे सदर प्रकरणामध्ये आम्ही या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला अशा प्रकारच्या लग्नाचं आमिष दाखवून हसवलेलं आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे एस पी श्री धीवरेसर ॲडिशन एस पी श्री देवरे सर आणि आमचे डीवाय एस पी शहरचे श्री उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेबरोबर गरोड स्टेशनच्या टीमने ही कारवाई केलेली आहे तपास चालू आहे